काय म्हणताय छोटे युवराज?
आबासाहेब दोन दिवस फिरकले पण नाही म्हणून रुसले आहेत.
गनिमांना थोपवेपर्यंत अगदी बेजार होऊन गेलो आहोत आम्ही. दोन घटका उसंत मिळाली की सदरेवरची कामं पाहावी लागतात, यात वेळच मिळत नाही. अहो, अगदी न्याहारी करण्यासाठी सुद्धा वेळ नाही आमच्याकडे.
आम्ही आलोच हा.
आमचा विजय असो.
प्रणाम आबासाहेब. आपण अचानक येणं केलं? काही महत्वाचं असल्यास बोलावणं धाडलं
काय बाळराजे, या युद्धाच्या धाकधुकीच्या जीवनात आपल्याला भेटायला वेळच होत नाही. हेच ते क्षण, ते विसाव्याचे, विरंगुळ्याचे की नाही? हम्म. हा.
आम्हास वाटते की येणाऱ्या करामधील शंभरातील दोन भाग हिस्सा आणि राजदरबारातील लोकांच्या वेतनातील शंभरातील तीन भाग हिस्सा हा बाजूस काढून ठेवावा. या धनामधून दुष्काळग्रस्तांची मदत करावी.
अहो, इथे रोजचे खर्च भागत नाहीत, त्याचं काय?
धनाधिक्य ज्यांच्याकडे अधिक आहे त्याने अधिक कर भरायला सांगायचे, जेणेकरून खर्च भागेल. आणि राजकीय सुखसुविधांवरती होणारा खर्च हा कमी करावा. दुष्काळ आणि युद्ध संपेपर्यंत आमच्या नजरेसमोर हा एकच पर्याय आहे आबासाहेब.
वा सुनबाई, छान. युवराज पहा, सुनबाईंनी किती महत्वाचा सल्ला दिला. अहो, राजघराण्यात जन्म जरी त्यांचा झालेला नसला तरी भल्या भल्या राजकारण्यांना लाजवेल असा सल्ला आहे हा. अहो, अगदी मोठ्या मोठ्या अर्थशास्त्रज्ञांना मागे टाकेल अशी ही बुद्धिमत्ता आहे. युवराज, आम्ही या निर्णयाची लगेच अंमलबजावणी करतो, सदरेवर जातो. तुमच्यामुळं आम्ही चिंतामुक्त झालो. येतो.
महाराजांच्या समस्येचे समाधान तर झाले, पण स्वारींचा चेहरा अजूनही उतरलेला. म्हणजे मनात दुसरीच चाल आहे वाटते. या भल्या मोठ्या साम्राज्याचा पाया त्यांनी याच युद्धनीतीच्या बळावर घातला आणि हे भले मोठे साम्राज्य उभे केले. डोंगर दऱ्यात शत्रूस गाठून युद्ध मांडावे.
अहो राणी साहेब, सद्य परिस्थिती पाहता आजूबाजूस कोठेच दरी आणि डोंगर नाहीत. त्यामुळे आम्हास असे वाटते की मोकळ्या पटांगणालाच युद्धभूमी बनवावी लागेल.
आहा, हा पराक्रम करू नये महाराज. यामुळे आपल्या सैन्याची हार निश्चित आहे.
मग यास पर्याय कोणता?
शत्रू बेसावध असताना हल्ला करावा आणि मोहीम फत्ते करावी.
म्हणजे तुम्ही आम्हास काय सुचवू पाहत आहात?
उद्या त्यांच्या गोटात उत्सव आहे, आपण ती वेळ साधावी.
युक्ती नामी आहे, विचार करू आम्ही. महाराज, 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 मुघलांनी आक्रमण सुरू केले. चला लवकर महाराज, महाराज. आलोच. वाचवा, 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 वाचवा. काळजी घ्या स्वतःची आणि बाळराजांची. वाचवा, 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 वाचवा.
आम्ही सुचवलेला उपाय शत्रूने आधीच घेरला.
तातडीने फौजा कुंभेरीकडे रवाना झाल्या. संक्रांतीचा सण करून बायकाही जाणार होत्या. त्यावेळी खंडेरावांनीच तशी आज्ञा केली. खणाखणी, घोड्यांचे किंकाळे, माणसांच्या किंकाळ्या, रक्ताच्या चिळकांड्या यात दीड महिना संपला. पण तडजोड व्हायची चिन्ह काही दिसेना. आणि अचानक अचानक एका क्षणाला खंडेराव त्वेषाने निशान मौर्याकडे धावले. तोच कुंभेरी गडाहून तोफांचा गोळा तुफान वेगाने आला. प्रलयी वीज पडावी तसा खंडेरावांच्या देहावर पडला आणि खंडेराव जागीच कोसळले.
आजपासून तुम्हाला एकेरी हाकारणे नाही. अहिल्यादेवी, आमच्या वस्तीला वणवा लागला, वीज कोसळली, पण तुमच्या रूपाने एक अनमोल रत्न आम्ही वाचवू शकलो. आम्ही तुमच्या सती धर्माच्या आड आलो. याचा जाब त्या ईश्वराच्या दरबारात गेल्यावर देऊ नक्की, नक्की देऊ.
अरे बाकीचे रुपये?
त्यातले पहिला माफ करा.
ठीक आहे.
या. बोला. अरे काय, एकच रुपया?
दुष्काळ पडलाय हुजूर, दुष्काळ पडलाय.
ठीक आहे, बसून बोला.
त्या टायमाला नाही हुजूर.
ठीक आहे, बोला.
कर भराया पैसा नाही सरकार.
आता तुम्ही एक एक जण सांगा काय तुमची तक्रार आहे.
धान्याच्या एक गोळा कानावर घाला हुजूर.
या दुष्काळानं पार संपविलंय आम्हाला.
नाही, तुमचं म्हणणं खरं आहे, पण कर शेतसारा भरावाच लागणार. अहो, त्याशिवाय राज्य कसं चालणार सांगा.
त्या खेपला माफी असावी हुजूर. का कर भरला तर लेकरं बाळं उपाशी राहतील आमची.
हो, पण हा निर्णय घेणं माझ्या हातात नाहीये. तुम्हाला कर भरावाच लागेल.
कृपा करा हुजूर, कृपा करा, कृपा करा, कृपा करा.
ठीक आहे, तुमचं हे सगळं म्हणणं मी राणी सरकारांच्या कानावर घालतो. त्या काय म्हणतात ते पाहूया आणि मग आपण निर्णय घेऊया. चालेल ना?
काय झालं बाबा?
राणी सरकार, राणी सरकार.
हे लोक का जमले?
सरदारांना ताबडतोब एक निरोप पाठवा.
जी
कुणाचाही भिल्लांशी संबंध आहे असे कळल्यास त्यांची सरंजामी रद्द करण्यात येईल. त्यानंतर कुणाच्याही सबबी ऐकून घेतल्या जाणार नाहीत. वाटावाटांवर गस्ती फौजा ठेवा. त्यांचे काम एकच, वाटसरूंना संरक्षण देणं. हे नाकी आणि ठाणी बांधून घ्या.
राणी सरकार. वा राणी सरकार. पण आणखीन एक समस्या राणी सरकार आहे. दुष्काळाची तीव्रता वाढते. पाण्या वाचून प्रजा खूप त्रासली आहे. तेव्हा काहीतरी उपाय करायला हवा आपण.
स्नानाने देहशुद्धी होते, ध्यानाने मनशुद्धी होते आणि दानाने धनशुद्धी होते. आपल्या संस्कृतीत त्याग आणि दानधर्म याला फार मोठे महत्त्व आहे. आपली संस्कृती ही भोगांपेक्षा त्यागावर उभी आहे. सर्वांमध्ये देवाचा अंश आहे असे समजून सर्व प्राणीमात्रांची सेवा करणे, मदत करणे, सुख देणे हाही भक्तीचाच एक मार्ग मानला जातो. त्यामुळे त्वरेने आपल्या राज्यातील सर्व नदीकाठांवरती दगडी घाट बांधून घ्या. त्यामुळे नदी पाणी अडून राहील.
जी राणी सरकार.
पांथस्थांसाठी पाणपोया बांधा. पानिपतच्या लढाईच्या वेळेला आपल्या सैन्याचे पाण्या वाचून आणि निवाऱ्या वाचून खूप हाल झाले. सरकारी जमिनीवरती धर्मशाळा बांधा. त्यामुळे कुणीही वाटसरू निवाऱ्या वाचून अडणार नाही. विहिरी बांधा, अर्थात बारव बांधून जनतेच्या कष्टाचे निवारण करा.
धन्यवाद राणी सरकार. पण दुष्काळाची परिस्थिती मगाशी सांगितलं तुम्हाला, फार लोक त्रासले. आपण काहीतरी उपाय केला पाहिजे.
श्लोक अहिल्यादेवींची कथा. थोडक्यात आपण ह्या धर्मपारायण रणरागिणीचा इतिहास पाहिला. असे तू हिमाचल, सोमनाथ ते जगन्नाथ ज्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटविला त्या अहिल्यादेवी. अहिल्यादेवींचा शब्द हा जनतेसाठी ब्रह्माज्ञा होती. सर्व सुखाचा त्याग करून रयतेचे राज्य निर्माण करणारी अहिल्या रयतेसाठी धर्मरक्षक होती. इंग्रजी लेखक लॉरेन्स यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना भारताच्या Catherine the Great Elizabeth Margaret असे म्हटले आहे. म्हणजेच थोडक्यात त्यांनी अहिल्यादेवींची तुलना रशियाची राणी कॅथरीन the great, इंग्लंडची राणी एलिझाबेथ तसेच डेन्मार्कची राणी मार्गारेट यांच्याशी एकत्रित केले आहे. लॉरेन्स म्हणतात की ज्यावेळी जगातील सर्व महान स्त्रियांचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे नाव सर्वात प्रथम लिहिले जाईल. इतिहासाने पानोपानी जिची गायली गाथा, इतिहासाने पानोपानी जिची गायली गाथा, होळकरांची तेजस्वी ही पुण्यश्लोक माता, होळकरांची तेजस्वी ही.
लाईट केलं जस्ट करायला नागेश पाटील बारीक केलं. टोपण.